हॅलो एव्हरीवन, चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत शारदीय नवरात्राबद्दल काही माहिती. शारदीय नवरात्रात कोणते नियम पाळायचे आहेत 9 दिवस आणि काय करायचं आहे हे आपण थोडक्यात बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हिंदू धर्मात नवरात्री मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाते. यंदा 3 सप्टेंबरला शारदीय नवरात्री साजरी केली जाणार आहे आणि नवरात्रीत 9 दिवस माता दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीत देवीची मनोभावे पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवरात्रीत अनेक लोक उपवाससुद्धा करतात. हे 9 दिवस सर्वात पवित्र मानले जाते. नवरात्रीत देवीला प्रसन्न करण्यासाठी विविध नैवेद्य अर्पण केले जातात. तसेच मातेला लाल रंग हा प्रिय आहे, यामुळे लाल फूल, लाल ओढणी यांसारख्या गोष्टी अर्पण करणे शुभ मानलं जातं. नवरात्रीत नकळतपणे कोणत्याही चुका करायच्या नाहीयेत, कारण माता नाराज होऊ शकते. नवरात्रीत कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या नाही हे आपण आता बघूया. माता दुर्गेला लाल रंग खूप प्रिय आहे. लाल रंग समृद्धी, नशीब, शक्ती आणि प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. नवरात्री दरम्यान माता दुर्गाला लाल फूल अर्पण करावे आणि लाल रंगाची चुनरी किंवा कपडे देखील अर्पण करावे. नवरात्रीमध्ये माता दुर्गेच्या विविध रूपांची मनोभावे पूजा करायची आहे. माता दुर्गाला दररोज नवीन ताजी फुलं, फळं आणि मिठाई अर्पण करायची आहे. नवरात्रीत दररोज दुर्गा मातेच्या मंत्रांचा जप करायचा आहे, ध्यान करायचं आहे. यामुळे मन शांती आणि एकाग्रता वाढते. तसेच कुटुंबात कुटुंबात आनंदसुद्धा हा कायम राहतो. नवरात्रीच्या दिवसांमध्ये गरजूंना दान करणे सुद्धा शुभ मानलं जातं. हे अत्यंत पुण्य पूर्ण काम मानलं जातं. जर ते काम केलं तर त्याचे शुभ फळंसुद्धा मिळतात तुम्हाला. आणि आता आपण बघूया की नवरात्रीमध्ये कोणतं काम करायचं नाहीये. नवरात्रीत 9 दिवस अखंड दिवा लावायचा आहे, पण दिवा लावताना काही नियमांचे पालन करायचं आहे. दिवा लावताना विजू देऊ नका. तसेच दिव्यात मोठी वात ठेवायची जी 9 दिवस राहील. नवरात्रीत संध्याकाळी घर बंद ठेवायचं नाहीये, कारण यामुळे माता घरात येते. नवरात्रीच्या 9 दिवसात चुकूनही मांसाहार आम्ही मद्यपान करायचं नाही आहे. नवरात्रीच्या काळात कोणाशीही वादविवाद, अपशब्द बोलायचे नाही आहेत. पूजा करताना नियमांचं पालन करायचं आहे. नवरात्रीच्या काळात सकाळी लवकर उठणे आणि मा दुर्गेची, दुर्गा देवीची मनोभावे पूजा करणे हे सुद्धा शुभ मानलं जातं. नवरात्रीत पूजा करताना काळे कपडे चुकून सुद्धा घालायचे नाहीत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवरात्रामध्ये पूजा करताना, देवीची पूजा करताना काळे कपडे घालायचे नाही आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे ती अखंड दिवा लावायचा आहे. दिवा हा विझून द्यायचा नाही आहे. तर अशा प्रकारे आपण शारदीय नवरात्रामध्ये 9 दिवस काय करायचं आहे आणि काय करायचं नाही आहे याचा थोडक्यात व्हिडिओ बघितलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि या गोष्टी फॉलो करायला विसरू नका. मा दुर्गाचा तुमच्यावर कायम आशीर्वाद राहील या गोष्टी तुम्ही पाळल्यामुळे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.